अहिल्यानगरमध्ये रामनवमी मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. आज दिवसभर अहिल्यानगरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ही मिरवणूक सुरू होणार आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी जुन्या मार्गावरून मिरवणूक काढणार असल्याचा इशारा दिलेला होता आणि त्यामुळेच मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून आज मोठी खबरदारी घेतली जाते. मिरवणुकीसाठी 600 पोलिसांचा बंदोबस्त देखील अहिल्यानगरमध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
आज ahilyanagar शहरातून रामनवमीच्या पार्श्वभूमीवरती भव्य मिरवणूक संध्याकाळी निघणार आहे. मात्र ही जी मिरवणूक आहे ते जुन्या मार्गावरूनच काढण्यात येणार असल्याची भूमिका काही हिंदुत्ववादी संघटनांनी घेतली आहे. तर त्या जुन्या मार्गाला पोलिसांनी विरोध केला आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की पोलिसांनी जो जुना मार्ग होता त्या ठिकाणी बॅरिकेटिंग्स केलेले आहे, पत्रे या ठिकाणी जे आहे तर ते लावण्यात आलेले आहे. हिंदुत्ववादी संघटनांचं असं म्हणणं आहे की जी पारंपरिक जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्याच मार्गावरून आम्ही मिरवणूक जी आहे तर ती काढणार आहे. मात्र पोलिसांनी याला विरोध दर्शवला आहे. कुठेतरी 2016 पासून पोलिसांनी ठरवून दिलेल्या मार्गावरूनच रामनवमीची जी मिरवणूक आहे ती निघत आहे. मात्र यावर्षी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी भूमिका घेतली होती की जो जुना मार्ग आहे, जो पारंपरिक मिरवणुकीचा मार्ग आहे त्याच मार्गावरून रामनवमी निमित्त जी मिरवणूक आहे ती काढण्यात येणार. मात्र त्याला पोलिसांनी विरोध दर्शवलेला आहे. जुना मार्ग जो आहे तो आपण हा पाहू शकतो. याच ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेली आहे, पत्रे लावण्यात आलेले आहे आणि त्यामुळं आज संध्याकाळी निघणारी मिरवणूक हे कोणत्या मार्गाने जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उमेर सय्यद, pudhari news, ahilyanagar.